सोलापूर जिल्हा आर्टिस्ट अभिनव सहकारी संस्थेतर्फे यंदा तिसऱ्या वर्षी दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हुतात्मा स्मृती मंदिराच्या वाहनतळ परिसरात भव्य चित्र व शिल्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आता सोलापुरात जे आम्ही अभिनव कला महोत्सव घेतोय, त्याचं मुख्य कारण काय आहे की हे जे शिल्पकार आहेत, चित्रकार आहेत, त्यांना जहांगीरसारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी, सोलापूर बाहेर ठिकाणी एक्झिबिशन भरवणं शक्य होत नाही. कारण एक तर गॅलरी लवकर मिळत नाही. गॅलरी लवकर न मिळाल्यामुळे त्यांना जरी मिळाली तरी त्याचा आर्थिक खर्च हा भरपूर असतो आणि त्या खर्चातून पेंटिंग कलाकृती किती विकेल हेही सांगता येत नाही. म्हणून आम्ही काय केलं की हे जे थोडेसे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत किंवा त्यांना जे काही बाहेर प्रोत्साहन मिळत नाही, गॅलरी मिळत नाही, मग त्यांना एक अभिनव कला महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही काय केलं आहे, व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून हे एक्झिबिशन भरवलं.
या पत्रकार परिषदेस देवेंद्र निंबर्गीकर, प्रवीण रणदिवे, सचिन गायकवाड, नितीन जाधव, अमरनाथ कनकिये उपस्थित होते. सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा व नीलकंठ सहकारी बँक सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व सत्कार समारंभ आयोजित केला आहे. वर्ष सव्वीसवे, रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सकाळी दहा वाजता, स्थळ लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केटजवळ, सोलापूर. शुभ हस्ते माननीय ॲडव्होकेट श्री प्रदीप सिंग राजपूत, जिल्हा सरकारी वकील, सोलापूर जिल्हा न्यायालय. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री ब्रिजमोहन पोपलिया, ज्येष्ठ समाजसेवक. सन्मानार्थी स्वातंत्र्य सेनानी पुरस्कार हुतात्मा किसन सारडा परिवार, कर्मवीर मार्शल रामकृष्ण गणेशराम जाजू परिवार, तपस्वी परसरामजी सीतारामजी राठी परिवार, देशभक्त बिहारीलाल सुखदेव बलदवा परिवार, देशभक्त हरिनारायण बंकटलाल सोनी परिवार, देशभक्त सोनुबाई हरिनारायण सोनी परिवार, स्वातंत्र्य सैनिक शंकरलाल देवीचंद जाजू परिवार. रक्तमहर्षी पुरस्कार श्री अशोक त्रिभुवनदास नावरे, रक्तकर्म पुरस्कार श्री किशोर चंडक, श्री रवींद्र रोशन बुतडा, श्री अरविंद बिसानी, श्री प्रकाश मिनियार. विद्याविभूषण पुरस्कार अभिजित द्वारकदास बराडिया, रुची प्रशांत बुतडा, वैष्णवी गोपालदास बलधवा, वैभव गोविंद करवा, काजल किशोरी बट्टड.
सिद्धी मनोज बुतडा, अंकित मनोज मुरक्या, ऐश्वर्या प्रदीप कुमार नागझा, डॉक्टर प्रणव श्यामसुंदर जाजू. विशेष सन्मानार्थी धन्वी रघुनंदन काबरा, बार्शी, श्यामसुंदर बिहानी, अध्यक्ष माहेश्वरी प्रसारक मंडळ, रविकिरण करवा, तहसील अध्यक्ष बार्शी. आपले विनीत अध्यक्ष जवाहर जाजू, सचिव किरण कुमार राठी, कोषाध्यक्ष धनराज नोगजा, चंद्रकांत तापडिया, कार्यसमिती सदस्य विजय जाजू, अखिल भारतीय कार्यसमिती सदस्य, संघटन मंत्री मधुसूदन कालानी, उपाध्यक्ष गोकुळ झवर, उपाध्यक्ष गिरीश जकोटिया, उपाध्यक्ष ओमप्रकाश साबू, उपाध्यक्ष देवकीनंदन कटोड, संयुक्त मंत्री प्रवीण कुमार चंडक, तालुका अध्यक्ष वेणुगोपाल लड्ढा आणि समस्त कार्यकारिणी सदस्य.